नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 4 ऑगस्ट, आज आहे दीप अमावस्या. आषाढ महिन्यातील पहिली आणि शेवटची ही दीप अमावस्या आहे. सर्वात मोठी अमावस्या असल्यामुळे हा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस म्हटला जातो. ही अमावस्या तिथी खूप शुभ मानली जाते. या अमावस्येला गटारी किंवा गतहरी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. हा दिवस आषाढ महिन्यातील सर्वात शेवटचा दिवस आहे व सोमवारपासून श्रावण पवित्र महिना चालू होणार आहे. त्यामुळे मांसाहारी पदार्थ हे जे आहे किंवा कांदा लसूण जो आहे तर महिनाभर आवर्जून वर्ज्य करावा, कारण यामुळे शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या अत्यंत शुभ दिवशी आषाढी अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करणे व माता लक्ष्मीची पूजा, श्रीहरी विष्णूची पूजा करण्याचा अत्यंत महत्त्व आहे. म्हणून या दिवशी दिव्याची पूजा केली जाते. त्याचबरोबर कणकेचे दिवे जे आहे 11, 9, 7 असे दिवे तयार करून आपल्या देवघरामध्ये जेवढे दिवे आहेत ते स्वच्छ केले जातात आणि हे जे दिवे आहे आणि कणकेचे दिवे आहे तर त्यामध्ये तूप किंवा तेल टाकून हे दिवे प्रज्वलित केले जातात. 2 वाती टाकून प्रज्वलित केले जातात आणि त्यांना हार, फुले किंवा गजरा जो आहे तो अर्पण केला जातो आणि विधिवत आपल्या दिव्याची पूजाही सकाळी केली जाते. त्यानंतर मुलाला औक्षण केले जाते, हळदी कुंकू आणि त्याचबरोबर ज्या अक्षदा आहे त्या कुंकामध्ये भिजवून आपल्या मुलाला अक्षदाचा टिळा लावला जातो आणि दिवा जो आहे त्या दिव्याने 3 वेळा ओवाळले जाते आणि हा जो दिवा आहे हा तुळशीजवळ लावला जातो. याला औक्षण करणं असं म्हटले जाते, कारण हा दिवा उतरवल्यामुळे मुलाची दृष्ट निघत असते, नजरबाधा निघत असते. म्हणून हा दिवा आवर्जून तुम्ही तुळशीजवळ 3 दिवस उतरून ठेवावा. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी मुलाला दृष्ट न लागावे व त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये जी नकारात्मकता आहे, दृष्ट लागलेली आहे, करणी बाधा झालेली आहे तर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. यामुळे घरातील जो वास्तुदोष आहे तो दूर होत असतो. कापूर घरात जाळल्याने घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होऊन घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये जी वाईट दृष्ट लागलेली आहे, कोणी करणी बाधा केलेली आहे किंवा घरामध्ये भरपूर संकट विघ्न एकामागून एक आता येत आहे, घरामध्ये संकट विघ्न येत आहे, पितृदोष लागलेला आहे, 3 पिढ्याचा पितृदोष आहे तो घरातील लहान मुलाला लागत असतो, नाती कुटुंबामध्ये टिकत नसेल, लहान मुले आहेत त्यांना जास्तीत जास्त हा पितृदोष लागत असतो, म्हणून कापुरासोबत ही वडी जाळली जाते. तर पहा, या दिवशी आपल्याला 12च्या अगोदर आपल्याला स्लॅबवर तांदळाचा भात ठेवायचा आहे. मीठ न टाकता हा भात आपल्याला मुलांवरून 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला मुलाला बसवायचा आहे आणि त्यानंतर हा जो भात आहे हा आपल्याला स्लॅबवर दक्षिण दिशेला ठेवायचा आहे, ज्यामुळं मुलाला लागलेली नजर, इडापिडा ही निघून जात असते. आणि आपल्याला अत्यंत शुभ दिवशी, हा अत्यंत शुभ दिवस आहे, वर्षातून एकदा दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते. दीप अमावस्येचं महत्त्व असं आहे, आपल्या हिंदू शास्त्रामध्ये दिव्याला मांगल्याचे व शुभ कार्याचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. कोणतेही शुभ कार्य असले तर, घरातील पूजा असेल तर सर्वप्रथम दिवा लावला जातो. दिवा लावून आपल्या मनातील इच्छा देवाजवळ व्यक्त केल्या जातात. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवाच असतो. दिव्याला मांगल्याचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याला अत्यंत महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नेहमी नांदावी म्हणून आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या ही साजरी केली जाते. दिव्याची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी अखंडपणे घरात वास करत असते. सर्व देवताचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहावा. आपल्या घरातील आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी दिव्याची पूजा केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी जर आपण कापूर घरात जाळल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. पूर्वज जे आहे ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देतात. घरामध्ये नातेसंबंध बिघडलेले आहेत, पती पत्नीमध्ये वाद होत आहेत, मुलाला चांगल्या ठिकाणी नोकरी लागलेली नसेल किंवा घरामध्ये आजारी व्यक्ती आहे, त्याच्या पाठोपाठ बरेच व्यक्ती आजारी पडत आहेत, तर तो व्यक्ती बरा झाल्यानंतर घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. कुटुंबामध्ये नातेसंबंध बिघडलेले आहेत ती व्यवस्थित व्हायला लागतात. म्हणून आपल्याला अत्यंत शुभ दिवशी संध्याकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम कापुराचं भांडं घ्यायचं आहे. 50 किंवा 40 रुपयाला सहजच तुम्हाला मिळून जाईल. हे भांडं घ्यायचं आहे, त्यात कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत 5, त्यानंतर 2 तमालपत्र घ्यायचे आहेत, 2 वेलची घ्यायच्या आहेत आणि 2 लवंग घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला शुद्ध गाईचे तूप घ्यायचे आहे, तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी श्री महालक्ष्मी देवी या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे जे कापुराच्या वड्या आहेत ते प्रज्वलित करायच्या आहे आणि याचा धूर सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. यामुळे घरातील दृष्ट निघत असते आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने, आराधना केल्याने घरामध्ये कोणतेही वास्तुदोष तयार होत नाही. घरामध्ये पैसा, धनप्राप्ती होत असते. घरामध्ये मुलाची, पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. कापूर प्रज्वलित करत असताना घरामध्ये दारा आणि खिडकी हे उघडे ठेवावेत, ज्यामुळे घरातील जीवजंतू जे आहे ते घरामध्ये राहणार नाही, ते बाहेर निघून जातील आणि घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होईल. म्हणून हा एक कापुराची वडी आवर्जून संध्याकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय नक्की करून पहा. घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी कायम टिकून राहते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.